नमस्कार सर्व मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत उपवास स्पेशल हे थालीपीठ. हे थालीपीठ बनवण्यासाठी खूप सोपे आहेत, झटपट होतात आणि असा जर नाश्ता आपल्याला दररोज फराळ भेटत असेल तर आपण कुठलेही उपवास करायला नाही म्हणणारच नाही. त्यासाठी मी घेतलेलं आहे इथे एक वाटी राजगिऱ्याचं पीठ, त्याचबरोबर 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. एक बटाटा घेतलेला आहे मध्यम साईजचा, कारण हा मीडियम साईजचाच बटाटा घ्यायचा. आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ. तुम्ही उपवासाला खात असाल तर जिरे पण तुम्ही घेऊ शकता. या बटाट्याचा साल काढून हा बटाटा आपल्याला छान खिसून घ्यायचा आहे. इथे ह्या ताटामध्ये मी हे पीठ टाकून घेणार आहे. त्याचबरोबर हा किसून स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलाय हा बटाटा, तुम्ही बघू शकताय एकदम छान असा किसून घेतलाय. जास्त जाड नाही आणि जास्त बारीकही नाही, एकदम मध्यम साईजचा आपल्या ज्या मीडियम किसणी असते त्याच्याने किसून घेतलाय. हा बटाटा यावर टाकून घ्यायचा, धुवून घ्यायचं, नाहीतर बटाटा खूप लाल पडतो. हे कट करून घेतलेली हिरवी मिरची यावर टाकून घ्यायची आणि हे चवीप्रमाणे मीठ. हे सर्व साहित्य असंच आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं. आणि सर्वात शेवटी आपण ह्या बटाट्यामधून पीठ किती ओलं होतं त्या हिशोबाने आपल्याला थोडंसं वरतून पाणी टाकून घ्यायचं आहे. सर्व साहित्य छान असं मिक्स झाल्याच्या नंतर इथे 2 चमचे असं जाड मी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. या शेंगदाण्याचं कूट वरतून टाकून घ्यायचं. हे पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं आणि अगदी थोड्यासा पाण्याचा शिंपडा देऊन आपल्याला छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी टाकायचं नाही, कारण पटकन पातळ होतं. त्यासाठी अगदी थोडं थोडं पाणी हातावर घेऊनच यावर टाकून आपल्याला छान असं हे पीठ गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे ह्या अशा पद्धतीने छान असा ह्या पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. याचे आपल्याला लगेच थालीपीठ करून घ्यायचे. हे पीठ भिजवल्याच्या नंतर जास्त वेळ आपल्याला ठेवायचं नाही, कारण जास्त वेळ राहिलं तर ते पातळ होऊ शकतं, कारण आपण यामध्ये बटाटा घातलेला आहे, त्यामुळे हे पीठ पातळ होण्याची शक्यता आहे. हे थालीपीठ तुम्ही बटर पेपरवर किंवा कॅरीबॅगला तेल लावून त्यावर थापून घेऊ शकता, नाहीतर आपला मस्त स्वच्छ रुमाल घ्यायचा कॉटनचा आणि त्याला पाण्यात भिजवून तो रुमाल ओला करून घ्यायचा आणि त्यावर मस्त हे आपण ज्या पद्धतीने धपाटे थापतो त्याच पद्धतीने हे थालीपीठ पण थापून घ्यायचे आहे. इथे मी अशा पद्धतीचा एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. माझ्याकडे बटर पेपर नाही, त्यामुळे मी हे रुमालावरच थापून घेणार आहे. मस्त असे हे छान थालीपीठ थापून घ्यायचे. तिने आपल्याला छान असे हे पातळ थालीपीठ थापून घ्यायचे. जास्त जाड ठेवायचे नाही, जास्त जाड झाले तर एकदम असे ते खूप गुळगुळीत होतात, त्यामुळे थोडेसे पातळच थापून घ्यायचे. या थालीपीठाला मस्त असे 4-5 होल पाडून घ्यायचे. याच्या आतमध्ये आपल्याला तेल टाकता येईल. आणि हे थालीपीठ जे आहे, इकडे मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. तव्याला छान असं तेल लावून घेतले, कारण आपण टाकलेलं थालीपीठ हे खाली तव्याला चिटकू नये म्हणून. आणि यावरच आपल्याला छान थालीपीठ टाकून घ्यायचं.
आणि टाकल्याच्या नंतर याला बाजूने आपल्याला थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि जिथे आपण ते होल करून घेतले होते थालीपीठाला त्या ठिकाणी थोडंसं तेल टाकून घ्यायचं. 2 मिनटं छान हे खाली एक साईडने पूर्ण असं छान भाजू द्यायचं आणि नंतर पलटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान असा या थालीपीठाला रंग आलेला आहे. हे खूप टेस्टी होतं. त्याच पद्धतीनं आपण दुसरं थालीपीठही थापून घेणार आहोत. आता इकडून छान आपल्याला असं तेल लावून घ्यायचं. तुम्हाला तेलाच्या ऐवजी तूप लावायला आवडत असेल तर तुम्ही तूपही लावून घेऊ शकता. दोन्ही साईडने एकदम छान असं खरपूस हे थालीपीठ भाजलेलं आहे, कारण ते आतमध्ये कच्चं राहू शकतं. मस्त दोन्ही साईडने आलटून पलटून हे थालीपीठ असं खरपूस भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय किती छान असं हे थालीपीठ झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं हे थालीपीठ झालेलं आहे. तुम्हाला मी दोन्ही साईडने दाखवते. हे पहा, खूप मस्त झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने मी दुसरं पण थालीपीठ भाजून घेणार आहे. इथे आपले थालीपीठ मस्त असे तयार झालेत. बनवायला खूप सोपे आहेत आणि कमीत कमी वेळेमध्ये तयार होतात. खूप टेस्टी असे हे थालीपीठ झालेले आहेत. एकदम मस्त फटाफट आणि हेल्दी आहेत, कारण आपण या ठिकाणी फक्त राजगिरा आणि बटाटाच यूज केलेला आहे. तुम्ही बघू शकता हे थालीपीठ जे आहेत ते एकदम मस्त, हे पहा किती छान असे आणि पातळ मस्त झालेले आहेत. हे थालीपीठ तुम्ही मस्त घट्टसर असं दही, त्यावर मस्त लाल मिरची भुरभुरून घ्यायची आणि उपवासाला मस्त चटपटीत खात राहायचं. तुम्हाला जर ही थालीपीठाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.